या स्पर्धा परीक्षेसाठी गणित जो विषय असतो त्याच्यामध्ये एक घटक लसावी आणि मसावी आहे. तर हे गणितामधले अगदी बेसिक भाग लसावी आणि मसावी, तर त्याच्यावर आधारित काही प्रश्न असतात जे प्रश्न सरळ सरळ आपल्याला विचारलेले नसतात, त्याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट असतो, काही सूत्र पण आहेत, तर त्या सूत्रांचा उपयोग करून त्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं आपण सोडवू शकतो. या टॉपिकवर आधारित काही सराव प्रश्न सोडवू. सुरुवात आपण मसावी आणि लसावी यांच्या बेसिक कंटेंट पासून करूया की नेमकं हे मसावी म्हणजे काय आणि लसावी म्हणजे काय. तर मसावी म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे मोठ्यात मोठी, म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येनं दिलेल्या सर्व संख्यांना भाग जाईल. उदाहरणार्थ समजा 6 आणि 8 या जर दोन संख्या असतील तर अशी मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे ज्याने या दोन्हीला भाग जाईल, तर ती 2 आहे. त्यामुळे 6 आणि 8चा मसावी 2 येईल. तर ह्या अर्थानं तो मसावी आहे. लसावी याचा अर्थ लघुत्तमसाठी आहे, म्हणजे लहानात लहान, लघुत्तम सामायिक विभाज्य असा याचा लॉंग फॉर्म आहे. मग लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे काय, तर अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाईल तशी लहानात लहान संख्या पाहिजे. मग आपल्याला त्या पद्धतीनं लसावी आणि मसावी ह्या ज्या अगदी बेसिक कन्सेप्ट आहेत त्याचा सर्वात आधी अर्थही माहिती पाहिजे आणि मग याच्यावर आधारित उदाहरण आपण सोडवू शकतो. आता ही बेसिक इन्फॉर्मेशन घेऊन काही एक सूत्र पण आहेत, म्हणजे समजा दोन संख्या आपल्याला दिलेली असतील आणि त्यांचा मसावी दिला असेल आणि लसावी विचारला असेल, किंवा मसावी दिला असेल आणि लसावी विचारला असेल, किंवा उलट सुद्धा असू शकतं, तर त्यावर आधारित ते जे सूत्र आहे त्या सूत्राचा उपयोग करून आपण ती प्रश्न सोडवू शकतो. तर आता यावर आधारित पहिल्यांदा काही प्रश्न आपण सोडवूया आणि मग त्याची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने कशी मिळवायची ते पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. 48 आणि स्टार 6 या संख्यांचा लसावी 144 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असावा? म्हणजे 48 ही पहिली संख्या तर आपल्याला दिलेली आहे आणि दुसरी जी संख्या ती दोन अंकी संख्या आहे, म्हणजे त्याच्या दशकस्थानी कुठला तरी अंक आहे आणि एकक स्थानी मात्र 6. तर मग ह्या दशकस्थानी कुठला अंक असेल असा प्रश्न आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेत, ते पर्याय पहिल्यांदा बघूया. यापैकी कोणता अंक या स्टारच्या जागी असेल असा प्रश्न. आता ह्याच्यासाठी या दोन संख्यांचा लसावी दिला 144, मग त्या माहितीचा उपयोग आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी करायचं. मग आता यांचा जर लसावी आपल्याला दिला असेल 48 आणि स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल हे माहिती नाही आपल्याला. मग पहिली संख्या 48 आहे, दुसरी संख्या त्याच्या एकक स्थानी 6 आहे. आता हे जे चार पर्याय दिले त्यातला प्रत्येक पर्याय त्या पर्यायामध्ये असणारा अंक आपण दशकस्थानी ठेवून बघूया. म्हणजे पहिल्यांदा या स्टारच्या ठिकाणी पहिला जो ऑप्शन आहे 1 तो ठेवून बघूया, म्हणजे संख्या तयार होईल 16. आता यांचा लसावी आपण काढूया.
तो जर लसावी 144 येत असेल तर याचा अर्थ आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 असणार आहे, म्हणजे त्या दशकस्थानी 1 असायला पाहिजे. आता ह्याचा लसावी जर आपल्याला काढायचा असेल तर ही अगदी सोपी पद्धत आहे. लसावी काढण्याची एक नेहमीची जी पद्धत असते आपली गणितामधली, तर ती पद्धत अशी आहे की समजा 48 आणि 16 या दोन संख्यांची आपल्याला लसावी काढायची आहे, तर या दोन्ही संख्यांचे सर्वात आधी आपण सर्व मूळ अवयव शोधतो. म्हणजे 48 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 6 झाले, गुणिले 2 16 गुणिले 3, हे त्याचे सर्व मूळ अवयव झाले. त्याच पद्धतीने 16चे शोधतो, त्यामध्ये मग सामायिक अवयव वेगळे काढतो, त्यांचा गुणाकार असामायिक अवयवांशी करतो आणि मग त्यांचा लसावी काढतो. आता ही झाली गणितातली नेहमीची पद्धत. पण ह्याच्यापेक्षा एक शॉर्ट ट्रिक आहे जी आपण ह्या प्रश्नासाठी वापरली तर लसावी आपण अगदी खूप कमी वेळेमध्ये काढू शकतो. मग आता विचार आपण असं करायचं की ह्या दोन संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे, अशी कोणती संख्या आहे, अशी कोणती कॉमन संख्या आहे ज्या संख्येने या दोन्ही संख्यांना भाग जाईल. तर अशी सर्वात लहान संख्या 2 असणार आहे, कारण ह्या दोन्ही संख्या सम आहेत, कारण एकक स्थानी 8 आणि 6 आहे, म्हणजे 2 ह्या दोन्ही संख्यांना भाग जाईल. मग 2 न भाग घालूया, 2 न 48 जर भाग घालवला तर बे दुने 4 बे चौक 8, आणि 2 न 16ला भाग घालवला तर बे 8 16. पुन्हा 24 आणि 8ला 2 न भाग जाईल, पुन्हा एकदा या 24ला आणि 8ला 2 न भाग घालूया, बे के बे बे दुने 4, इथे बे चौक 8. पुन्हा 2 न भाग जाईल, बे सक 12 बे दुने 4. पुन्हा एकदा या दोन्ही संख्यांना 2 न भाग जाईल, बे त्रिक 6 बे के बे. आता हे जे सर्व शेवटच्या ओळीमधले जे दोन्ही अवयव आहेत 3 आणि 1, हे मूळ अवयव आहेत. आता यांचे काही अवयव पडत नाहीत, म्हणजे या संख्यांना फक्त त्याच संख्येने स्वतःने भाग जाईल, त्यामुळे इथं आता भागाकार थांबवायचा. आता ह्या बाजूला ज्या ज्या संख्येने आपण भाग घालवला त्या सर्व संख्यांचा आपण गुणाकार घ्यायचा, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, आणि हे जे असामायिक अवयव आहेत त्यांचाही गुणाकार त्यामध्ये करायचा आहे. म्हणजे आता 3 एकच संख्या घ्यावी लागेल, कारण कुठल्याही संख्येला 1 न गुणलं तर तीच संख्या उत्तर मिळते, त्यामुळे एक संख्या घ्यायची गरज नाही. आता या सर्वांचा जर गुणाकार केला तर बे दुने 4 दुने 8 दुने 16 त्रिक 48. याचा अर्थ असा होतो की या दोन संख्यांचा लसावी होतो 48. मग असं जर असेल तर दिलेल्या प्रश्नामध्ये जी माहिती दिली त्याच्याशी हा विरोधाभास आहे, कारण या दोन संख्यांचा लसावी तर 144 आहे. याचा अर्थ इथं दशकस्थानी 1 घेऊन चालणार नाही, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1 हे काही उत्तर नाही. आता हे मला तुम्हाला डिटेलमध्ये समजावं म्हणून एकदा इतके डिटेल घेतोय, तुम्हाला एकदा ग्रीप आली की तुम्ही हे कॅल्क्युलेशन खूप फास्ट सुद्धा करू शकता. आता आपण दुसरा पर्याय बघूया, म्हणजे दुसऱ्या पर्यायात अंक 3 आहे. आपल्याला आता या दशकस्थानी 3 ठेवून बघूया, 48 आणि 36. पुन्हा एकदा तीच पद्धत वापरूया, पुन्हा एकदा या सर्व संख्यांना 2 न भाग घालू. 2 न जर भाग घालवला तर बे दुने 4 बे चौक 8, इकडं बे के बे बे आठे 16. पुन्हा एकदा 2 न भाग जाईल, बे के बे बे दुने 4 बे नवे 18. आता या दोन्ही संख्यांना 3 न भाग जाईल, कारण 2 न भाग जात नाही, 2 न फक्त 12ला भाग जातो, 9ला जात नाही, त्यामुळे इथं 3चा भाग लावायचा. 3 चौक 12, 3 त्रिक 9. आता ह्या दोन्ही संख्या 4 आणि 3, आता अशी कुठली संख्या नाही ज्या संख्येने या दोन्हीला भाग जाईल, त्यामुळे इथं भागाकार थांबवायचा. आता या बाजूला भाग कुठल्या कुठल्या संख्येने घालवला आहे, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले हे जे असामायिक अवयव आहेत त्यांचाही गुणाकार त्याच्यामध्ये करायचा आहे. म्हणजे असामायिक अवयव आता राहिलेले 4 आणि 3. आता ह्या सर्व संख्यांचा गुणाकार बघूया. म्हणजे दोन्ही 4, 4 त्रिकम 12, 12 गुणिले 4 48 आणि 48 गुणिले 3 144 मिळेल. म्हणजे या सर्वांचा गुणाकार आपल्याला 144 मिळतो. याचा अर्थ या दोन ज्या संख्या आहेत त्यांचा लसावी 144 मिळतो, कारण ही लसावी काढण्याची पद्धत आहे, सोपी पद्धत आहे. म्हणजे या पद्धतीने आपण लसावी काढतो. या सर्व संख्यांना आपण 2 3 या संख्येने भाग घालवत जातो. जिथं मूळ अवयव मिळतील किंवा जिथून पुढे भाग घालवणं शक्य होत नाही त्या संख्या तशाच ठेवतो आणि या सर्वांचा करतो आपण गुणाकार. तो गुणाकार म्हणजे लसावी. तर ही लसावी जर आपण काढली तर या दोन संख्यांचा लसावी आपल्याला 144 मिळतो. याचा अर्थ या दोन संख्या बरोबर आहेत. म्हणजे 36 ही संख्या जर पाहिजे असेल आपल्याला तर त्याच्या दशकस्थानी 3 पाहिजे. हा पर्याय आपल्याला दुसरा दिलाय, तर मग या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. म्हणजे आपल्याला पहिला जो पर्याय आहे तो चेक करून पाहावा लागला. मग परीक्षेमध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट झाल्यानंतर आपल्याला हे अगदी काही सेकंदामध्ये उत्तर मिळून जाईल. फक्त त्याच्यासाठी प्रॅक्टिस ही गरजेचं आहे. हे आपण एवढ्या डिटेलमध्ये पाहिलं कारण ती जी सोपी पद्धत आहे ती आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने जर लसावी किंवा मसावी काढला तर कॅल्क्युलेशन जे आहे ते खूप फास्ट आपण करू शकतो. समजा ह्याच केसमध्ये आपल्याला जर मसावी काढायचं असेल तर बदल फक्त एवढाच करायचा की हे जे सर्व भाग आपण घालवले 2, 2 आणि 3 ने त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे मग आपल्याला मिळेल मसावी. म्हणजे बे दुने 4 आणि 4 त्रिकम 12. याचा अर्थ या दोन संख्यांचा मसावी 12 आहे. आणि जर लसावी काढायचं असेल तर काय करायचं, या तिन्हीचा गुणाकार करायचा, शिवाय शेवटच्या ओळीत ज्या संख्या राहिल्या त्यांचाही गुणाकार करायचा, म्हणजे या सर्वांचा एकत्र गुणाकार करायचा, आपल्याला मिळतो लसावी. तर ही सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण कुठल्याही दोन संख्यांचा किंवा तीन संख्यांचा, त्याच्यापेक्षा जास्तही संख्यांचा मसावी आणि लसावी अगदी कमी वेळेमध्ये काढू शकतो. तर अशा काही कॅल्क्युलेशन ट्रिक्स असतात गणितामध्ये, त्या जर आपण वापरल्या कुठल्याही एखाद्या प्रश्नासाठी ट्रिक शोधण्यापेक्षा या कॅल्क्युलेशनसाठी ज्या ट्रिक्स आहेत त्या लक्षात ठेवा, त्याचा उपयोग करा. कारण अल्टिमेटली आपल्याला अशा पद्धतीचे कॅल्क्युलेशन फास्ट करावं लागतं परीक्षेमध्ये. जेवढ्या फास्ट आपण कॅल्क्युलेशन करू तेवढ्या फास्ट आपली उदाहरणं सोडवून होतील आणि मग जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला सोडवता येतील, अटेम्प्ट करता येतील. तर त्याच्यासाठी हे कॅल्क्युलेशन फास्ट झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी या अशा ट्रिक्स आपण वापरू शकतो. ठीक आहे, तर हा आणखी एक प्रश्न.
पुढचा एक प्रश्न आपण बघूया. संख्या अशा आहेत, दोन संख्या 6x व 7x असून त्यांचा मसावी 6 व लसावी 252. मग ह्या दोन संख्या दिल्यात 6x आणि 7x, यांचा मसावी दिलाय 6 आणि लसावी 252, तर x ची किंमत किती असा प्रश्न विचारला. ह्यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता इथं ह्या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्या 6x आणि 7x ह्या गुणाकाराच्या फॉर्ममध्ये दिलेत. असं याचा अर्थ असा होत नाही की x ही एकक स्थानची संख्या आहे आणि 6 ही दशक स्थानची संख्या आहे. तर याचा अर्थ असा आहे की 6x म्हणजे 6 गुणिले x आणि 7x म्हणजे 7 गुणिले x. तर ह्या दोन संख्या आहेत आणि यांचा लसावी दिलाय आणि मसावी पण दिलाय आणि आपल्याला त्यांच्यावरून त्या x ची किंमत काढायची आहे. आता ह्या प्रश्नासाठी सुद्धा आपल्याला एक सोपी पद्धत किंवा एक सूत्र वापरता येईल. ते सूत्र असं आहे की जर दोन संख्या आपल्याला दिली असतील आणि त्यांचा मसावी आणि लसावी दिला असेल तर त्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्यांचा जो गुणाकार आहे, मग इथं आपण पहिल्यांदा सूत्र पाहिजे तर लिहून घेऊया. हे सूत्र एक नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे आता याच्यामध्ये एकूण 4 व्हेरिएबल्स आहेत. या दोन संख्या ज्या डाव्या बाजूला असतील त्यांचा गुणाकार आणि उजव्या बाजूला मसावी आणि लसावी, या चार पैकी जर आपल्याला कुठलेही 3 दिले असतील तर त्यावरून चौथी संख्या आपण काढू शकतो. आता या प्रश्नामध्ये दिले काय काय, या दोन संख्या दिलेल्या आहेत, मग डाव्या बाजूला त्यांचा करू गुणाकार म्हणजेच 6x गुणिले 7x बरोबर उजव्या बाजूला मसावी आणि लसावी यांचा गुणाकार करायचा. या दोन संख्यांचा मसावी दिलाय 6 गुणिले लसावी दिलाय 252, ते इथे लिहूया. आता हा गुणाकार आपण करूया. 6 गुणिले 7 या कोएफिशियंटचा पहिला गुणाकार केला तर 6 7 42 आणि x गुणिले x म्हणजेच x चा वर्ग बरोबर 6 आणि 252 चा गुणाकार करूया. 6 दुणे 12 हातचा 1, त्याऐवजी 30 आणि 1 31, हातचे 3, 6 दुणे 12 आणि 3 15. आता आपल्याला x वर्गची किंमत काढायची आहे. 42 उजव्या बाजूला घेऊया म्हणजे 2, किंवा आणखी सोपं आपल्याला असं करता येईल, गुणाकार न करता डिरेक्टली आपण हे जे 42 आहेत ते या बाजूला घेण्यासाठी 6 गुणिले 252 तसंच ठेवूया, म्हणजे भागाकार सोपा होईल आपला. प्रत्येक वेळेला आपण असाच विचार करायचा की कॅल्क्युलेशन आपलं सोपं कसं होईल, म्हणजे तो गुणाकार करून परत भाग घालवत बसलो तर वेळ जाईल, त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला विचार करायला वेळ लागेल. त्यापेक्षा सरळ गुणाकार तसाच ठेवूया आणि 42 उजव्या बाजूला घेऊया, छेदात जाईल. आता 6 न जर भाग घालवला तर 6 1 6, 6 7 42, पुन्हा जर 7 न भाग घालवला तर 7 त्रिक 21, 7 सकम 42, म्हणजे x वर्ग ची किंमत आपल्याला मिळेल 36. आता इथे x वर्गची किंमत 36 मिळाली, आपल्याला x पाहिजे, मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया. 36 वर्गमूळ 6. ओके, पुढचा एक प्रश्न बघू.
प्रश्न असा आहे की एका संख्येस 3, 4 व 5 ने भाग जातो तर पुढीलपैकी असत्य विधान कोणते? प्रश्न त्याच्यासाठी चार पर्याय जे दिलेत त्यातला पहिला पर्याय असा आहे की त्या संख्येस म्हणजे ज्या संख्येस 3, 4, 5 ने भाग जातो त्या संख्येस 12 ने, 6 ने, 10 ने भाग जातो असा याचा अर्थ होतो. दुसरा पर्याय असा की दिलाय की त्या संख्येस 6, 5, 8 ने भाग जातो. तिसरा असा आहे त्या संख्येस 2, 10, 15 ने भाग जातो. चौथा त्या संख्येने भाग जातो. तर त्यातलं आपल्याला अचूक उत्तर शोधायचं जर असेल तर ह्या ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत 3, 4 आणि 5 या सर्व संख्यांनी म्हणजे या तिन्ही संख्यांनी एका संख्येस भाग जातो. मग ती समजा संख्या x असेल तर ती x संख्या कोणती हे आपल्याला काढायला पाहिजे पहिल्यांदा. तसं जर आपण काढू शकलो तर मग ह्या चार पैकी कोणतं विधान चुकीचं आहे ते ओळखू शकतो, कारण आपल्याला प्रश्नात विचारले की असत्य विधान कोणते. मग आता आपण असा विचार करूया की ह्या ज्या तीन संख्या दिलेल्या आहेत 3, 4 आणि 5 या संख्यांनी, या तिन्ही संख्यांनी कोणत्या संख्येला भाग जाईल? मग आपण अशी लहानात लहान संख्या शोधूया, म्हणजे त्यांचा लसावी काढूया. मग यांचा जर लसावी काढायचा असेल तर आपल्या नेहमीच्या पद्धतीने काय करावं लागेल, त्या तिन्ही संख्यांना ज्या संख्येने भाग जातोय ती संख्या इथे लिहायची या बाजूला. मग आपण जर विचार केला की 3 ला, 4 ला आणि 5 ला या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी एकही संख्या नाही, एक सोडून, त्यामुळे एकनच फक्त भाग घालवायचा. आणि आता आपल्याला लसावी शोधायचा आहे. लसावी शोधण्याची पद्धत म्हणजे या बाजूला ज्या काही संख्या असतील त्या संख्या आणि जे शिल्लक राहिलेले असामायिक अवयव आहेत ते त्यांचा गुणाकार. इथे या बाजूला 1 शिल्लक आहे, या बाजूला 3, 4, 5 म्हणजे 1 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 यांचा गुणाकार करायचा. थोडक्यात फक्त 3, 4 आणि 5 यांचा गुणाकार करायचा आहे, आपल्याला मिळेल त्यांचा लसावी. आणि लसावीच का काढला, कारण लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. याचा अर्थ अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जाईल. मग 3, 4 आणि 5, 3 गुणिले 4 12 गुणिले 5 60. 60 ही संख्या अशी आहे ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जातो, 3, 4 आणि 5. आता ह्या 60 संख्येसाठी ह्या चार पर्यायांचा आपण विचार करूया. त्यातला पहिला पर्याय असा दिला, त्या संख्येस 12, 6 आणि 10 ने भाग जातो. मग आपण विचार असा करायचा की 60 ला जर 3, 4, 5 ने भाग जात असेल तर 60 ला 12 ने, 6 ने, 10 ने भाग जातो का, एवढाच विचार करायचा. तर 60 ला 12 ने भाग जातो, 12 पंचे 60, 60 ला 6 ने भाग जातो, 10 ने भाग जातो. त्यामुळे पहिलं विधान सत्य, त्यामुळे आपलं उत्तर पहिलं विधान असू शकत नाही, कारण आपल्याला शोधायचं आहे असत्य विधान. मग पहिलं विधान तर आपलं उत्तर नाही. आता दुसरा बघूया. दुसरं वाक्य असं दिले की त्या संख्येत 6, 5, 8 ने भाग जातो. आता ह्या 60 ला 6 ने तर भाग जातोच आहे, 5 ने भाग जातोय पण 8 न भाग जात नाही. याचा अर्थ हे जे विधान आहे दुसरं ते विधान असत्य आहे. आता आपल्याला उत्तर आपलं मिळालेलं आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक पुढचे 3 आणि 4 जे आहेत ते आपल्याला चेक करण्याची गरज नाही, कारण आपल्याला आपलं उत्तर मिळालं. त्यातलं दुसरं विधान असत्य आहे. त्यामुळं ज्या संख्येस 3, 4 व 5 ने भाग जातो त्या संख्येस 6, 5, 8 ने भाग जातो हे विधान चुकीचं आहे, कारण या संख्येला म्हणजे 60 ला 8 ने भाग जातो. आता ती संख्या 60च असेल का तर नाही, पण आपण ते उत्तर शोधण्यासाठी असं गृहीत धरतो की आपण त्यांचा लसावी काढूया. म्हणजे जर तो लसावी असेल तर त्याला 3 न 4 न 5 न भाग जात असलाच पाहिजे आणि मग यापैकी कुठलं विधान असत्य आहे ते शोधण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू.